Sri Swami Samarth सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आजपासून संक्षिप्त पारायणाची सुरुवात केलेली आहे, म्हणजे 7 दिवसाचे पारायण करणार आहे. जसे गुरुचरित्र पारायण करतो त्याचप्रमाणे संक्षिप्त पारायण आहे, पण यामध्ये पूजा मांडायची नाही. आता नेहमीसाठी हे पारायण ठेवायचे आहे, त्यामुळं मी पूजा वगैरे मांडलेली नाही. जशी आपली रोजची पूजा आहे त्याच पूजेसमोर बसून संक्षिप्त पारायणाचे अध्याय वाचन करणार आहे. तर आता वाचन झाल्याच्या नंतर मी तारक मंत्र कसा करते, तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवते ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पाहू शकता देवासमोर दिवा अगरबत्ती झालेली आहे, आरतीची पण तयारी करून ठेवलेली आहे. आता पोथी वाचून झाल्याच्या नंतर अगोदरच मी ग्लास भरून पाणी घेत असते. आपल्या घरात जितके व्यक्ती आहेत त्यांच्यापुरतं पाणी घ्यायचं आहे. सध्या तर आम्ही 3च माणसं आहोत घरामध्ये, त्यामुळं मी तिघा जणांपुरतं पाणी घेतलेलं आहे. एक छोटासा ग्लास घेतलेला आहे. आपल्या हाताचे 3 बोटं जे आहेत ना पाण्यामध्ये घातलेले आहेत, किंवा तुम्ही असा तळहातसुद्धा ठेवू शकता. उजव्या हाताचे 3 बोटं ठेवलेले आहेत आणि 11 वेळेस, 2 वेळेस, 5 वेळेस, 7 वेळेस असे तारक मंत्र मनोभावे श्रद्धेने म्हणायचा आहे, म्हणजे वाचन करायचं आहे. आणि हे तारक तीर्थ झाल्याच्या नंतर सगळ्यांनी घरामधल्यांनी प्यायचं आहे. सर्वात अगोदर आपल्या घरातील चारी बाजूला शिंपडायचं आहे, त्यानंतर सगळ्यांनी प्यायचं आहे. या तारक तीर्थाने जे काही फायदा होतो ना ते आयुष्यामध्ये खूप चांगला बदल घडवून येतो. आपल्या शरीरामध्ये जे काही रोगराई आहे, बाहेर बाधा आहे, करणी बाधा आहे, किंवा आपले बरेच कामं होत नाहीत आणि बरेच कामं अडथळलेले आहेत, ते प्रत्येक कामासाठी हे खूप लाभकारक आहे. नक्की अशा पद्धतीने तारक तीर्थ बनवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.